नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण परिसर भाग 1चा वाहतूक हा पाठ पाहणार आहोत. अभ्यास कसा चालला आहे सगळ्यांचा? छान ना? काय असेल तर कमेंट्समध्ये मला सांगायचं. ओके. वाहतूक हे प्रकरण आपण पुन्हा एकदा परीक्षेच्या दृष्टीने रिव्हिजनमध्ये बघूया. वाहतूकमध्ये आपल्याला सामान घेऊन जाणारी वाहनं, माणसांना घेऊन जाणारी वाहनं, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी प्रवासासाठी वापरलं गेलेलं साधन, मग ते कोणतंही असेल. जसं हा मुलगा सायकलनी जातोय, शाळेत जातोय तो, या ठिकाणी ही व्यक्ती जी आहे ही फोर व्हीलर बसमध्ये बसून, कदाचित तोच मुलगा गाडीने शाळेत जातो. एक तर चालत जातोय, सायकलने जातोय किंवा गाडीने जातोय. मग वाहतूक म्हणजे काय, वाहतुकीचे काय उपयोग होत असतात, ह्या सगळ्या गोष्टीचा सविस्तर अभ्यास या प्रकरणात दिलेला आहे. आपण पाहूया. मुलांनो, आपण एक प्रयोग करूया. तुमच्या घरापासून साधारणपणे 1 किलोमीटर अंतरावर असणारे मित्राचे किंवा मैत्रिणीचे घर, बगीचा, दुकान, शाळा इत्यादीपैकी एक ठिकाण निवडा. निवडलेल्या ठिकाणापर्यंत पहिल्या दिवशी चालत जा. काय सांगितलेलं आहे? आपल्यापासून जवळ असणारे एखादं ठिकाण निवडा, ते कोणतंही असेल, घर असेल, बगीचा असेल, दुकान असेल, शाळा, अशा ठिकाणापर्यंत पहिल्या दिवशी चालत जा, दुसऱ्या दिवशी सायकलने जा आणि तिसऱ्या दिवशी स्वयंचलित म्हणजे एखाद्या वाहनाने जा. हे करत असताना तुमचे शाळेचे दप्तर नेहमी सोबत ठेवा. तीनही प्रवासासाठी एकच मार्ग वापरा. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी जायचं आहे, एकदा चालत जायचं आहे, एकदा सायकलने जायचं आहे आणि एकदा गाडीने जायचं आहे. त्यावेळेला तुमच्यासोबत काय असलं पाहिजे? तुमचं दप्तर. त्याशिवाय तुम्ही एकाच रस्त्याने जायचं, रस्ता बदलायचा नाही. आता खालील मुद्द्यांची नोंद करा. तिन्ही दिवशी प्रवासास लागणारा वेळ, कोणत्या प्रवासास सर्वात जास्त व कोणत्या प्रवासास सर्वात कमी वेळ लागला, कोणत्या प्रवासात तुम्हाला स्वतः साहित्य वाहून न्यावं लागले, कोणता प्रवास आरामदायी वाटला, कोणत्या प्रवासात इंधनाचा वापर करावा लागला, धूर आणि आवाज यांचा त्रास कोणत्या प्रवासात जास्त झाला. ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला इथे मिळतील. आता हा सुरुवातीला हा जो मुलगा आहे, हा मुलगा काय करत आहे तर चालत चाललेला आहे आणि पाठीवर त्याचं दप्तर आहे. एक मिनटं, पाठीवर त्याचं दप्तर आहे, बरोबर.
कुठे गेला आपला लेसन? काय केलेलं आहे? पाठीवर त्याचं दप्तर आहे. आता ह्या प्रवासामध्ये चालत जाण्यासाठी त्याला काय होणार आहे? साहजिकच थोडासा वेळ लागणार आहे. दुसऱ्यांदा तो काय करतोय? सायकल घेऊन जातोय. त्याच्या पाठीवर दप्तर आहे का? नाही. त्याला वजन वाटत असेल का? नाही. कमेंट्समध्ये लिहायचं मुलांना, तुम्हाला जे वाटतं ना योग्य ते कमेंट्स ओपनच आहेत तुमच्यासाठी. आता तिसऱ्या वेळेला पण इथे त्याला थोडासा मेहनत करावी लागते ना, पायडल मारावं लागते. तिसऱ्या वेळेला तो गाडीमध्ये बसून आरामात जातोय, बरोबर? त्याला पाठीवर दप्तर नाही घ्यावं लागत, त्याला पायडल नाही मारावं लागत, गाडीत बसून जातोय. इथे त्याला थोडीशी मेहनत करावी लागते, इथे त्याला पाठीवर वजन नाही ठेवावं लागत, पण तो थोडासा पायडल मारावे लागतात आणि इथे सहजपणे जातो. कुठल्या प्रवासात तो लवकर जाणार आहे? साहजिकच गाडीच्या प्रवासामध्ये. हां, इथे चालत जाताना त्यांना सगळ्यात जास्त वेळ लागणार आहे, बरोबर ना? इथे जास्त वेळ लागणार, इथे थोडासा कमी वेळ लागेल. हां, आणि त्याचबरोबर गाडीने तर तो अगदी काय होणार आहे, सहजपणे जाणार आहे. इंधनाचा वापर कशामध्ये केला आहे? चालत जाताना इंधनाचा वापर केला का? नाही. सायकलने जाताना इंधनाचा वापर फक्त टायरमध्ये काय भरावी लागली असेल? हवा. इंधनाचा वापर कशात केलेला आहे? गाडीने जाताना. ओके. आवाजाचा आणि धुराचा त्रास कुठे झाला असेल? आवाजाचा आणि धुराचा त्रास त्याला सगळ्या ठिकाणी झाला असेल. चालत जाताना बाजूने जाणारी वाहनं आहेत, सायकलने जाताना पण बाजूने जाणारी वाहनं त्याला त्रास देतच असणार आहेत आणि गाडीतून जाताना हॉर्नचा वगैरे आवाज येतच असणार आहे. वरील नोंदींद्वारे तुमच्या लक्षात आलं असेल की पायी चालत जाताना जास्त वेळ लागतो, साहित्य वाहून नेण्यासाठी श्रम करावे लागतात. वाहनांचा वापर केल्यामुळे वेळेची व श्रमाची बचत होते. त्याचबरोबर हेही लक्षात आले असेल की स्वयंचलित वाहनांसाठी इंधनाचा वापर करावा लागतो. या वाहतूक साधनांमुळे हवेचे व आवाजाचे प्रदूषण होते. म्हणजेच वाहतुकीचे चांगले व वाईट परिणाम असे दोन्ही आहेत. वाहतूक चांगलीही आहे, आपल्याला कमी वेळेमध्ये जास्त अंतर पार करून घेऊन जात असते. शिवाय आपल्याला आपलं सामान वगैरे जे आहे ते सगळं आपण गाडीमध्ये ठेवत असतो, पण त्याचे काही दुष्परिणामसुद्धा आपल्याला सहन करावे लागतात. आवाजाचा त्रास सहन करावा लागतो, गाड्यांचा धूर, त्यांनी आपल्याला श्वसनाचे वेगवेगळे आजार होऊ शकतात. असे दोन्ही परिणाम आहेत. आजच्या गतिमान युगात प्रवास व साहित्याची ने-आण करण्यासाठी आपल्याला विविध वाहतुकीच्या साधनांवर अवलंबून राहावे लागते. वाहतुकीचे अनेक फायदे आहेत. वाहतुकीचे फायदे तुमची वही जर जवळ असेल तर वहीमध्ये हे लिहून घ्यायचे आहेत.
काम जलद गतीने होते, वेळ व श्रमांची बचत होते, व्यापारवाढीस चालना मिळते. जगातील विविध प्रदेश वाहतुकीच्या सोयींमुळे एकमेकांशी जोडले गेले आहेत आणि जागतिक स्तरावरील वस्तूंची वाहतूक सहज होते. आपण एका शहरातून दुसऱ्या शहरात सहजपणे काय करतो, एखादी वस्तू दुसरीकडे नेत असतो. विविध वस्तू सहज उपलब्ध होऊन लोकांचे जीवनमान सुधारले आहे. पर्यटन, आरोग्य, शिक्षण इत्यादी सुविधा गतिमान झालेल्या आहेत. आणखी काय सांगितलेलं आहे बघा. त्याचबरोबर विविध प्रकारच्या वाहतुकीच्या सोयींमुळे जग जवळ आलेलं आहे. हे सगळे फायदे कशाचे आहेत? वाहतुकीचे फायदे आहेत. बघा, कामं जलद गतीने झालेली आहेत, आपला वेळ वाचतो, श्रमाची बचत होते, कारण आपण चालत गेलो किंवा सायकलने गेलो तर आपल्याला बराच वेळ लागतो. तेच आपण एखाद्या गाडीमध्ये गेलो तर आपण सहजपणे लवकर पोचतो. त्याच्यामुळे जर एखादा शेतकरी असेल, त्याच्या शेतामध्ये खूप कोबी झालेले आहेत, ते कोबी त्याला एका शहराच्या ठिकाणी न्यायचे आहेत तर त्याला वाहतुकीचंच साधन लागणार आहे आणि त्याच्यामुळे काय होतं, व्यापार वाढीला सुद्धा चालना मिळते. आपल्या देशातल्या वस्तू दुसऱ्या देशात जातात, वाहतुकीच्या साधनांचीच आपल्याला आवश्यकता आहे आणि त्याच्यामुळेच काय होतं, आपल्याला इतर वस्तू सहज मिळतात. आता काश्मीरमध्ये त्या आलेले जे सफरचंद आहेत ते आपल्या मुंबईमध्ये सहज मिळतात. महाबळेश्वरला आलेली स्ट्रॉबेरी आपल्याला सहज मिळते. हे कशामुळे शक्य झालेलं आहे? तर वाहतुकीची साधनं, आज विविध वाहतुकीची साधनं उपलब्ध आहेत. फास्ट आहेत, अति फास्ट आहेत, हां, कमी वेळेत संपर्क करणारी अशी वाहतुकीची साधनं आहेत. त्याच्यामुळे हे सहज शक्य झालेलं आहे आणि जग हे जवळ झालेलं आहे. आपल्या देशातून कितीतरी माल दुसऱ्या देशात निर्यात होतो, तसाच दुसऱ्या देशातून कितीतरी माल आपल्या देशातसुद्धा होत असतो. हे सगळे मुद्दे जे आहेत ना, याला पॉईंट्स द्यायचं, वाहतुकीचे अनेक फायदे, आणि हे सगळे फायदे वहीमध्ये लिहून काढायचे. ओके, ठीक आहे. परीक्षेत प्रश्न आला तर आपल्याला हे मुद्दे लिहिता आले पाहिजेत, किमान 4 तरी मुद्दे लिहिता आले पाहिजेत. पुढे काय दाखवलंय बघा, काही मुलं रस्ता क्रॉस करण्याचा प्रयत्न करतात पण गाड्यांचा आवाज, त्या मुलीने कानावर हात ठेवलेला आहे, बाजूचा मुलगा पण डोक्यावर हात ठेवून हे करतोय आणि इकडे गाड्या जात आहेत. गाड्यांचा धूर, ह्या गाड्यांचा आवाज यांनी मुलं काय झालेली आहेत, कंटाळलेली आहेत. आणि इकडे काय सांगितले बघा, इथे दाखवलेलं आहे चित्रामध्ये की रस्त्याच्या बाजूला जी झाडं आहेत या झाडांचा रंग बघा कसा दिसतो, त्या ह्यांचा बाजूला असलेली पानं बघा, त्यांचा रंग बघा कसा झालेला आहे. कशामुळे झालेलं असेल हे सांगा बरं कमेंट्समध्ये काय.
कशामुळे झालं असेल? गाड्यातून निघणारा जे धूर आहे त्याच्यामुळे. चित्रातील मुले कोठे थांबली आहेत? तिथे ती कशासाठी थांबली असावीत? चित्रातील मुले काय करत आहेत? त्यांना कशामुळे त्रास होत असावा? चित्रातली मुलं कुठे थांबली आहेत? जिथे झेब्रा क्रॉसिंग करतात, रस्ता क्रॉस करतात त्या ठिकाणी. त्यांना काय त्रास होतच असेल? त्यांना गाड्यांच्या आवाजाचा, धुराचा त्रास होत असेल. रस्त्याच्या कडेच्या व रस्त्यापासून दूरवर असलेल्या वनस्पतीमधील फरक, पानांचा रंग कसा झालेला आहे ते सांगायचं आहे. या निरीक्षणावरून तुमच्या असे लक्षात येईल की वर्दळीच्या रस्त्यावर वाहनांची ये-जा सतत चालू असते. इंधनाच्या ज्वलनामुळे वाहनातून सातत्याने धूर व काही विषारी वायू सोडले जातात. त्यामध्ये प्रामुख्याने कार्बन मोनॉक्साईड. आता वाहनांचा नुसता धूर नाही आहे, तर त्या धुरामध्ये काय असते बघा, carbon monoxide, nitrogen dioxide, sulphur dioxide हे वायू असतात. तसेच धुरावाटे कार्बन, शिसे यांचे सूक्ष्म कण बाहेर पडतात व हवेत मिसळतात. या घटकांचा अतिरेक म्हणजे हे जास्त झाले तर परिसरातील हवेची गुणवत्ता कमी होते. आपल्या आजूबाजूला जी हवेची गुणवत्ता असते, म्हणजे आपल्याला श्वसन घेण्यासाठी जी योग्य हवा असते तिची गुणवत्ता कमी होते. यालाच आपण हवेचे प्रदूषण असे म्हणतो. प्रदूषण म्हणजे काय? तर माणसाला श्वसनायोग्य जर ती हवा नसेल, व्यक्तीला श्वास घेण्यासाठी जर ती हवा योग्य नसेल तर ती कशी आहे? प्रदूषित. काय असते बरं त्या हवेमध्ये? एक carbon monoxide, nitrogen dioxide, sulphur dioxide, carbon, शिसे हे सर्व त्याच्यामध्ये असते आणि त्यामुळे हवेची गुणवत्ता काय होते? खराब होते आणि ती हवा आपण श्वास घेण्यासाठी योग्य नसते, तेव्हा त्याला म्हणायचं आहे हवेचे प्रदूषण. हा दुसरा प्रश्न एक लिहून टाकायचा. हां, एक वाहतुकीचे फायदे आणि हा दुसरा प्रश्न. हवेच्या प्रदूषणामुळे प्राणी व वनस्पतींवर पुढीलप्रमाणे परिणाम होतात. प्राण्यांवर आणि वनस्पतींवर काय परिणाम होतात हवेच्या प्रदूषणाचे, हा तिसरा प्रश्न घ्यायचा. ओके, प्राण्यांवर आणि वनस्पतीवर काय परिणाम होतात? श्वसन नलिका, डोळे व फुफ्फुसांचे विकार होतात. काय होतात? श्वसन नलिका, डोळे आणि फुफ्फुसांचे विकार होतात. झाडांची पाने करपतात, गळतात, कोंब जळतात, झाडांची वाढ व विकास खुंटते. वनप्रदेशातून वाहनांची वर्दळ वाढल्यास तेथील प्राणी व वनस्पती यांच्या अधिवासास बाधा पोचते. जर एखाद्या वनामध्ये, जंगलामध्ये जर वाहनं जास्त प्रमाणात येत असतील तर तिथे असणारे प्राणी काय होतात? घाबरतात आणि तिथून ते दुसरीकडे निघून जातात. म्हणजे खरं तर त्यांनी त्या जंगलात राहिलं पाहिजे, तिथे त्यांची तिथे त्यांचं वाढ होत असते, तिथेच त्यांची वर्षानुवर्षे तिथे राहत असल्यामुळे ते प्राण्यांचं ते जंगल हे घर आहे. पण मानवाने जर तिथे वाहनांची सतत वर्दळ वाढत राहिली तर ते काय होतात? स्थलांतरित होतात. त्याचबरोबर आणखी काय आहे बघा, वाहनांच्या सतत आवाजाने मोठ्या प्रमाणावर गोंगाट होतो. त्यामुळे अस्वस्थता, चिडचिड, डोकं दुखणे हे लक्षणे, लक्ष न लागणे, मनोविकार हे परिणाम घडतात. हा आवाजाचा परिणाम खूप मोठ्या प्रमाणात घडतो. काय होतो? वाहनांचा सततचा आवाज, एखाद्याचं घर जर त्या रस्त्याच्या बाजूला असेल तर त्यांना सतत हॉर्नचा आवाज येत असतो, गाड्यांच्या धुराचा त्रास होत असतो. मग अशा वेळेला काय परिणाम होतात? अस्वस्थता वाढते, चिडचिड होते, डोकं दुखते, लक्ष लागत नाही आणि इतर मनोविकार हे घडून येतात. वाहतुकीची कोंडी झाल्यास त्या परिसरात हवेचे व आवाजाचे प्रदूषण वाढते. जर ट्रॅफिक झाली तर ट्रॅफिकमध्ये काय असतं, जो तो सगळेजण काय करतात, हॉर्न वाजवत असतात आणि त्या हॉर्नच्या आवाजाने खूप त्रास होतो आणि सगळ्यांच्या गाड्यांचा धूर. वाहनांच्या अपघातामुळे जखमी होणे, मृत्यू होणे, वाहनांचे नुकसान होणे हे प्रकार पण घडतात. प्रत्येक वेळेलाच सगळं काही व्यवस्थित असेलच असं नाही. बऱ्याच वेळेला वाहनांचे अपघातसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात आणि वाहनांच्या अपघातामुळे अनेक वेळेला आपल्याला काय बघायला मिळते की काही जण जखमी होतात, काही जणांचा मृत्यू होतो, काही वाहनांना नुकसान पण होत असते. हां, वाहतुकीचे वाईट परिणाम यावर वर्गात चर्चा करा. वाहतुकीचे काय वाईट परिणाम आहेत ते आपण आता वर बघितलेले, ते त्याच्यावर चर्चा करायची आहे. पायी जाणे, सायकलवरून जाणे, खाजगी वाहनाने जाणे, सार्वजनिक वाहनाने जाणे. तुम्ही काय करणार, कुठला पर्याय निवडणार त्याच्यावर टिकमार्क करायचे. तुमचा मित्र जर घराच्या जवळच राहत असेल तर तुम्ही काय पर्याय घेणार आहे? चालत जाणार की ते गाडी घेऊन जाणार आहेत? साहजिकच त्याच्याकडे तुम्ही काय करणार, चालत जाणार. 1 किलोमीटर अंतरावरील शाळेत जाण्यासाठी तुम्ही काय करू शकता? सायकलचा उपयोग करू शकता. परगावी विज्ञान प्रदर्शनासाठी जायचं आहे तर तुम्ही सायकल घेऊन जाऊ शकता का? तिथे आपण काय करणार आहेत? वाहनाचा उपयोग करणार आहेत. शेजारच्या गावात लग्नाला जायचं असेल, आता परगावी विज्ञान प्रदर्शनात जाण्यासाठी तुम्ही स्वतःचं वाहन नेण्यापेक्षा तुम्ही सार्वजनिक वाहनाचा सुद्धा उपयोग करता. शेजारच्या गावात लग्नाला जाण्यासाठी काय करता तुम्ही? सगळेजण एकत्र जाणार असतील तर साहजिकच सार्वजनिक वाहनाचा उपयोग करू शकतात.
यावरून आपल्या असे लक्षात येते की जवळच्या अंतरासाठी पायी जाणे, थोड्या दूरवर जाण्यासाठी सायकल वापरणे या सवयी आपण स्वतःहून लावून घेतल्या पाहिजेत. स्वयंचलित वाहनाचा वापर टाळून प्रदूषण टाळता येते. स्वतःच्या वाहनांचा वापर आपण काय करायचा, कमीत कमी करायचा. सार्वजनिक आणि खाजगी वाहनांचा वापर आवश्यकतेनुसार करा. अगदी जिथे एमर्जन्सी आहे तिथे तुम्ही स्वतःचं वाहन वापरा, नाहीतर तुम्ही काय करायचं, सार्वजनिक वाहनं. आता सार्वजनिक वाहनं कोणकोणती आहेत? बस आहे, रिक्षा आहे, हां, इथं ट्रेन आहे. ही सर्व काय आहे, सार्वजनिक वाहनं आहेत, ज्याच्यामध्ये आपण अगदी कमी खर्चामध्ये आपल्याला हव्या त्या ठिकाणी आपण पोहोचू शकतो. तरच तुम्ही काय होणार, रस्त्यावरची गर्दी कमी होऊ शकते आणि प्रदूषण पण कमी होऊ शकते. अशा रीतीने वाहतुकीच्या वाईट परिणामांची तीव्रता आपण कमी करू शकतो. हा एक प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. वाहतुकीच्या परिणामांची तीव्रता हा चौथा प्रश्न लिहायचा. वाहतुकीच्या परिणामांची तीव्रता आपण कशी कमी करू शकतो? कशी कमी करू शकतो? सार्वजनिक वाहनांचा उपयोग करून. जवळच असेल तर तुम्ही काय करू शकता, पायी जाऊ शकता. खूप जर लांब असेल तर तुम्ही जरा सायकलचा वापर करू शकता. इतर ठिकाणी तुम्ही सार्वजनिक वाहनांचा उपयोग केला तर तुम्हाला प्रदूषणाची तीव्रता कमी करता येईल. कमी प्रदूषण करणाऱ्या इंधनांचा वापर करणे, वेळच्या वेळी वाहनांची देखभाल दुरुस्ती करणे, शक्यतो सार्वजनिक वाहनांचा वापर करणे आणि आवश्यक तसेच खाजगी वाहनांचा वापर करणे, या सगळ्या गोष्टी करून तुम्ही प्रदूषण कमी करता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चित्र बघा, वृक्षारोपण हे फार आवश्यक आहे. वृक्ष लागवड, विशेषतः वड, पिंपळ, कडुनिंब, करंज ही झाडं काय केली पाहिजेत, आपल्या आजूबाजूच्या परिसरात लावली पाहिजेत. भारतीय वृक्षांची लागवड आणि जोपासना करणे, स्थानिक पर्यावरणाशी हे वृक्ष सहज जुळवून घेतात, ज्यांच्यामध्ये जैवविविधता वाढण्यास मदत होते. प्रदूषणकारी इंधनाचा वापर टाळणे, प्रदूषण करणारे इंधन वापरायचं नाही. वाहनांसाठी CNG आणि LPG सारखी इंधनं वापरली पाहिजेत. ओके, आता इथे दाखवले बघा CNGचे आता कसे पेट्रोल पंपावर सगळी सोय केलेली असते. ही जहाजामध्ये सुद्धा इंधनाचा वापर केला पाहिजे, ती सुद्धा वापरतात, ते सुद्धा इंधन चांगलं वापरलं पाहिजे जेणेकरून समुद्राला नुकसान होणार नाही. आणि हे सायकलचे फायदे खूप आहेत. शारीरिक व्यायाम होतो, थोड्या प्रमाणात सामान वाहून नेता येते, प्रदूषण होत नाही, स्वावलंबन, वेळेची बचत होते, छोट्या जागेत ठेवता येते, पैशाची बचत होते, वाहनांची गर्दी होत नाही आणि आपली एक्सरसाइज खूप छान होते, हाईट वगैरे वाढायला सुद्धा मदत होते. म्हणून सायकल तर प्रत्येकाने चालवली पाहिजे.
काय करावे बरे? रोहन आणि सानिया नेहमी शाळेत चालत जातात. घरापासून 30 मिनिटावर त्यांची शाळा आहे. आज त्यांच्या शाळेत सांस्कृतिक कार्यक्रम आहे, त्यासाठी त्यांची आजी सोबत येणार आहे. आजीचे वय जास्त असल्याने ती थकलेली आहे. तिला शाळेत नेण्यासाठी पुढीलपैकी कोणता पर्याय निवडा? ते नेहमी शाळेत चालत जातात, पण आज त्यांची आजी सोबत आहे. मग ते आजीला आता चालत नेऊ शकतात का? नाही. मग ते काय करतील? पायी जातील, ऑटो रिक्षाने जातील, बसने जातील, स्कूटरने जातील किंवा मोटारीने जातील. कशातून जाऊ शकतात? बसने सुद्धा आजीला चढायला उतरायला कदाचित जड जाऊ शकते. तर मला असं वाटते ते आजच्या दिवसामध्ये ऑटो रिक्षाने जाऊ शकतात. रिक्षामध्ये कसं असतं, शेअरिंग असतं, भाडं कमी असते. वाहतुकीचे आपल्यावर होणारे चांगले वाईट परिणाम, वाहतुकीच्या साधनांचा विचारपूर्वक वापर करणे, वाहतुकीच्या साधनांचा प्रदूषणामुळे निसर्गाचे धोक्यात येणारे अस्तित्व आणि विविध प्रकारचे प्रदूषणाचे उपाय. ठीक आहे, हा त्याचा स्वाध्याय. हे बघा कसं धूर दाखवले चित्रामध्ये, बघा कसं धूर, आणि या धुरातनं जर हा टू व्हीलरवाला चाललेला आहे तर धुराचा किती त्रास होत असेल. एक तर त्या इंधन वापरले ते खराब इंधन आहे, रिक्षात बसलेल्यांना त्रास, बागच्यांना पण त्रास. ओके, ठीक आहे. मी या धड्याचे तुम्हाला 4 प्रश्न सांगितलेले आहेत. ते 4 प्रश्न तुम्ही काय करायचे आहेत, वहीत लिहायचे आहेत. क्लास संपल्यानंतर मला काय करायचे आहेत, व्हॉट्सअपवर पाठवायचे आहेत. आणि तुम्ही सगळेजण नेहमीच आपल्या ह्या चॅनलला फॉलो केलं की तुम्हाला काय होणार आहे, ह्याच्यावर आपल्या धडे जे येतील ते सगळे तुम्हाला पाहायला मिळतील. म्हणून सबस्क्राईब, लाईक आणि चॅनलला फॉलो करायचं. ओके, ठीक आहे.